Jalgaon मधून एक धक्कादायक बातमी समोर येते. मुलीला गळफास देत आईनेही आपलं जीवन संपवलेलं आहे. Jalgaon शहरामधली ही धक्कादायक घटना आहे. घरात कोणीही नसताना सोनाली दीपक दाभाडे यांनी आपल्या पोटच्या गोळा असलेल्या 7 वर्षाच्या तेजस्विनीला या चिमुकलीला गळफास दिला आणि त्यानंतर स्वतः गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. अत्यंत दुर्दैवी घटना रविवारी घडलेली आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. जेव्हा ही घटना घडली त्यावेळी पती अंत्यविधीसाठी गेलेले होते, तर मोठी मुलगी खालच्या मजल्यावर खेळत होती. विवाहिता सोनाली दाभाडेने एवढा टोकाचा निर्णय का घेतला याची पोलिसांकडून चौकशी केली जाते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जुगल पाटील Jalgaonहून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जुगल, नेमकी काय घटना ही घडलेली आहे आणि या महिलेने आणि तिच्या मुलीला जिने गळफास दिलेला आहे, नेमकं काय कारण आहे यामागे की त्यांनी आत्महत्या केली आहे?
जान्हवी, Jalgaonातील व्यंकटेश नगरमध्ये घरी कोणीही नसताना पोटच्या मुलीला गळफास देत या ठिकाणी सोनाली दाभाडे या महिलेने स्वतः आत्महत्या करून आपली जीवन या ठिकाणी संपवलेलं आहे. Jalgaonातील व्यंकटेश नगरामध्ये ही घटना घडली असून अतिशय हृदयद्रावक ही घटना आहे. मात्र या आत्महत्येचं अद्याप कारण कळू शकलं नाही. या संदर्भातली सखोल चौकशी पोलीस करत आहे. नेमकं इतकं टोकाचं पाऊल सोनाली दाभाडे यांनी का उचललं यामागची पोलीस तपास घेत असून या संदर्भातली अद्याप माहिती घेणं सुरू आहे. मात्र Jalgaonातील या घटनेमुळे एकच हृदयद्रावक घटनेमुळे एकच खळबळ उडाली.
जी जी धन्यवाद जुगल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.